चालू व्हायलंय, ओपन करा चॅनल आपलं. तुमचं तुमचं माझ्या चॅनल. नमस्कार, आपण पाहतात all in one G news आणि आता सध्या जपूर्जा आर्ट गॅलरी आणि पु.ना. गाडगीळ सन्स धाराशिव यांच्या अंतर्गत त्यांना म्हणजे चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे चित्रकला स्पर्धेचं जे ठिकाण आहे सरस्वती विद्यालय धाराशिव या ठिकाणचं हे स्थळ आहे. Gauri start.
नमस्कार, good morning.
Mike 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 चाल, माईक चाल,
नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. इथे सरस्वती शाळेवरती धाराशिव या इथे एक स्पर्धा राबवली जात आहे. पु.ना. गाडगीळ अँड सन्स आणि यांच्या माध्यमातून ही स्पर्धा राबवली जात आहे. इथे 5वी ते 10वी या विद्यार्थ्यांमध्ये एक स्पर्धा राबवली जात आहे आणि यांचा विषय हा एक जंगल म्हणून आहे, तर ते नेचरच्या रिलेटेड आहे. तर काही आपण विचारूयात विद्यार्थ्यांना की कसे वर्क करतात, कसे करतात, आपण हे सगळं बघूयात आणि पॅरेंट्सची पण एकदा भेटून घेऊ.
माईक माईक चल ये. माईक नकोस गौरी, माईक बंद कर, डायरेक्ट बोल. चल, नाव विचार, नाव वगैरे विचारून घे.
तुला ड्रॉइंग करायला आवडतं का? कसं वाटतं तुला? वॉटर कलर काय म्हणजे तुला काय वाटतं?
लाईव्ह चेक कर, लाईव्ह लाईव्ह चेक.
छान वाटतं.
माईक चालू कर, चल चालू कर. आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांशी बोलूयात. इथे इथे समोर समोर हा मुलगा. हा असं थांब गौरी, इकडून इकडून इकडे तोंड करून.
तुझं नाव?
माईक जवळ धर. हा
आवडता विषय आहे की तुला आवडते आणि तू काय करतो? मी म्हणजे सेव्ह फॉरेस्ट, सेव्ह फॉरेस्ट म्हणजे दोन डिवाइड केले.
माईक जवळ पकडायचं बोलताना. नेक्स्ट ये इकडे राजनंदिनीकडे चल. तोपर्यंत ह्यांचे घे दोघांचे. जा लवकर. माईक चालू करून म्हणला रे, काय फरक पडत नाही. पलीकडून जा, पलीकडून. चेहऱ्यावर इकडं सनलाईट पडली पाहिजे.
राजनंदिनी राहुल.
माईक जवळ पकडून बोला.
फॉरेस्ट. फॉरेस्ट, पण फॉरेस्टमध्ये तुझी थीम काय? जंगल. सेव्ह नेचर दाखवायचं.
ठीक आहे, चालू आहे, चालू, आता सुरुवात केली. आणखी घे दुसरं कोणाचं ओपिनियन. बॅक साईडच्या मुलीचं घे, इथलं इथं बसलेलं, इथं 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 हे समोरच्या घे घे. हा. हम्म हम्म.
नेचरमध्ये टॉपिक ड्रॉइंग करायला आणि काय काय दाखवण्याचा प्रयत्न केला त्यात? Save nature and save
Mike जवळ पकडायचं बोलताना तुझं. घे आणखी कोणाला घ्यायचं ते पण. मोठ्या वयोगटातली मुलं मुली तुम्हाला समोर दिसते ड्रॉइंग काढत असताना समोर पाहताय. जंगल हा विषय दिल्यानंतर त्यांच्या मनातली संकल्पना ते मांडत आहेत वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या रंग पद्धती ते वापरत आहेत. जलरंग, पारदर्शक, अपारदर्शक रंगाचा त्यांच्याकडून वापर होतोय. आणि हे मुलं ज्यावेळेस ड्रॉइंग काढतात अगदी त्यांच्या सुप्त गुणांना वाव भेटतो आणि इतर कलागुण देखील त्यांचे विकसित होतात हे तुम्हाला दिसून येत आहे. हा.
नेचरमध्ये थीम काय?
तुला काय दाखवायचं का त्याच्यामधून?
न्यू अर्थमध्ये जे नेचर आहे त्यांना जपण्याचा प्रयत्न करते, असं दाखवायचं.
हम्म.
आता हे झाला पाहिजे, वेळ आता संपत आली आहे बघा, बरोबर की नाही?
विद्यार्थी आपल्या वेगवेगळ्या संकल्पना आपल्या रंगाच्या माध्यमातून व्यक्त होताना दिसत आहेत. जपूरचा आर्ट गॅलरी आणि पु.ना. गाडगीळ सन्स यांच्या माध्यमातून ह्या स्पर्धा राबवण्यात जात आहेत आणि ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी आपण पाहत आहात. बाळा, तुझ्या शाळेचं नाव काय? कुठले तू? काय नाव आहे तुझं?
माझी कसली आहे?
तुझं नाव सांग. कुठली शाळा आहे तुझी? शाळेचं नाव? बर. रंगभरण करताय तुम्ही, आनंद वाटतो तुम्हाला? समोर समोर बघा.
उत्कृष्टपणे चित्रकला करत आहे, याचा मला अतिशय समाधान वाटतं.
पालकांमध्ये देखील प्रतिक्रिया अशा पद्धतीने आहे की मुलांनी.